थांब मध्यस्थ्या, थांब. तसं तुला सुट्टी नाही. थांब थांब. ए, ईश्वर धर याला. तुम्ही काय लवकर या.
गावलाय.
गावलाय आता. आता याला सुट्टी नाही. विक्या धर याला. विक्या याला आता सुट्टी नाही. विक्या धर याला, धर. याला सुट्टी नाही आता, धर. नोक्या यानं आपला ऐंशी हजार घेतला, याला सुट्टी नाही आता.
सोडा, सोडा, सगळं धावते तुम्हाला.
थांबा, थांबा, ना, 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 ना. बस इथे.
ए मध्यस्थी, आमचा आता पण ऐंशी हजार रुपये घेतलाय, पण आमच्या विक्याला अजून पोरगी बघितली नाहीस तो.
अहो त्याचं तोंड बघून पोरगी कुठली पसंत करेना.
माझ तोंडाला काय झाले? मी कसं महेश कवठेकर हँडसम दिसते.
अरे ती झपाटलेल्या पिक्चर मधला कुबड्या खवळीस बी तुझ्यापेक्षा चांगला दिसतोय.
ओ नाना,
ए मध्यस्थ, माझ्या पोरात काय कमी आहे?
अहो नाना, एक भारतातली एक पोरगी पसंत करेना याला, म्हणून मागच्या वेळी मी वेस्ट इंडिज मधली एक पोरगी पसंत केलेली याच्यासाठी, आणि ही इंग्लिश मध्ये म्हणली विहिरीत उडी मारीन पण ह्या संग लग्न करणार नाही.
आत्ता आलं माझ्या ध्यानात, इक्यातच काय तर खोट आहे.
ओ नाना, काय तर कसं बोलता हो?
अरे तसं नव, ती मजेत बोललो मी मगाशी. अहो मध्यस्थी, एक पोरगी बघा माझ्या पोराला चांगली.
तशी एक हाय मुलगी, पण तिला एक लाख रुपये पगार आहे.
एक लाख रुपये? अहो मग बघा की ती फिक्स करून टाकू.
चालते, फिक्स करूयाच मग याचं. हो थांबा थांबा थांबा, लय खुश होऊ नका, तिची पण एक आट आहे, हिने आल्यावर सांगतील.
काय
विक्या ठरते आता तुझं. चला चला.
चांगल्या बोले.
ए चल उठ.
मी पार्टीवाल्याला फोन लावतो, तुम्ही लावा पुढे.
लय छान आहे, चल घरला.
जमायला रेंज काय झाली, इकडे जातो वर. हा आले आले. हॅलो
हा सर.
सर, तुम्हाला व्हॉट्सअपवर लोकेशन सेंड केले. हा हा मग या मग मुलगा बघायला,
हा, लगेच निघतो आता.
फोन जाऊन दिला आज. बरं बरं चालेल, ठेवू का?
तू तायडीच आवरलं का बघ.
हा
मध्यस्थी कसल्या रस्त्यात आणला काय मर्दा चिक्कल.
काय करायचं आता, आलं जवळच आलंय.
फादर माझी चप्पल अडकीन.
हम हम निकाले.
बैगन
चल.
कुठनं आणला ते? आपली गाडी थार आणली असती की.
अहो चिक्कल बघा किती आहे, हाय जवळच आता, आलं जवळ.
चल जवळ आली.
चल मुला ये या या पाहुणं चला. नाना कुठे गेला ना? नाना नाना कोण आलं बघ.
छट्टा नाही, आगे जाओ.
ठीक आहे चल
अहो पाहुणं थांबा. अरे नाना तुमच्या मुलग्याला बघायला आले ती.
आओ तुम्ही आहे वे?
बैगन
सॉरी सॉरी सॉरी, चला घरात.
कळते का नाही पाहुणा?
अरे चाललंय तो जाणार माहिती.
Father father father
ए झिपरे, तुझ्या घर पडले वी, जा घरी.
अरे सुकायचे नान्या, अरे तीच आहे मुलगी.
अरे बाळा तो आहेस वी, ये ये.
या
पप्पा आतो म्हटलं काय तिथे काय
बैगन.
अहो बाळा लागलं काय? उठ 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 उठ. अहो चट्या हात राहिले पाहून.
चला चला
अरे बस आपण लागलीच बोलून घेऊ.
चल बसा खाली.
मी खाली बसत नसते.
ए लय नाही चल.
चला बोलूया.
बोला चला.
नमस्कार पाहुणे, कुठलं गाव म्हणायचं?
नमस्कार, आम्ही पुण्यातलं.
तुमच्या पूर्वीच नाव काय?
जी अर्चना.
काय फरसाना?
पाहुण्याला ऐकायला काही कमी येते काय?
थांबा नाना अर्चना.
हा हा बरोबर. पाहुणे चहा घेणार का कॉफी घेणार?
Copy copy.
हा कॉफी.
ए चहा ना रे. ए पोरे मी त्यातला नाही.
अहो मी पण त्यातली नाही, तुमच्या पोराला बोललो, आम्हाला लय काम आहे.
बर बर. ए विक्या ये रे.
तुला बघून बघून गेलो या संगून, उन्हात चांदण झालं या, वार शिरलई अंगात, आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलं या.
चहा घ्या. तुला रे.
मी चहा पितोय.
शुभम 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 शुभम. तुला बघून बघून गेलो या दंगून, उन्हात चांदण झालं या.
ए, उठ, उठ. ठीक आहे, बस इकडे.
तुला बघून बघून गेलो या दंगून, उन्हात चांदण झालं या. वार शिरलंय.
काय गावठी माणूस आहे, कुठल्या घरात आणला आम्हाला?
असं चालायचं, आपल्या पोरग्याशी मतलब आहे. ना ना मुलीला काय विचारायचं ते विचारा.
बर बर, पुढे तुझं शिक्षण काय झाले?
बीकॉम.
काय चड्डीकॉम?
काय पाहुणं कुठल्या गावठी घरात आणलाय?
हाव काका, असं काही पण काय विचारताय?
अगं चेष्टा केली ग, मजा म्हटलं.
हो ना ना माझ्या इथे.
हा हा, इसरलो होतो मी.
तुम्हाला मुलाला काहीतरी विचारायचं तर विचारा.
काय विचारायचं आहे की नाव काय बेटा?
विकास.
काय काम करतोस?
मी वय केएफसी मध्ये कामाला आहे.
ही काय नवीन कंपनी आहे काय?
नाही नाही, ती पलीकडचं किराणा माल दुकान आहे ना, कळसुबाई परसाना सेंटर, त्यामध्ये पुढे बांधायला.
पाहुणा, मी पुढे काय विचारू काय?
काय विचार आहे पाहुणा?
पुरगे तू काय काम करते?
टाटा कंपनीमध्ये मोठं पोस्टर आहे.
मॅनेजमेंट ऑफिस बघताय तुम्ही?
नाही ना, फरशी पुसून काढायला आहे.
काय?
दोघं सारख्याला सारखीच आहे.
काय म्हटलं तुम्ही?
ओ नाना नाना,
काय रे बाळा?
मास्तर एकदा म्हणतोय दोन आणि तीन पाच आणि एकदा म्हणतोय तीन आणि दोन पाच. मला काय समजेना. अं, तीन आणि दोन पाच का दोन आणि तीन पाच? मी आजपासून नाना शाळेलाच जातो.
सुकाळीच्या गपचूप शाळा जायचं, ती काय नाटकी सांगायला नाही. बर पाहुणा, तुमच्या काय अटी असेल तर सांगा,
हा सांगणार की. हे बघा पाहुणं, पहिली अट, पोरगीची इच्छा आहे मुलगा घर जावायला पाहिजे. दुसरी इच्छा, तिला कोणतंच काम येत नाही, त्याने सगळं काम करायला पाहिजे, जेवण करायला पाहिजे, घर साफ करायला पाहिजे. चालेल का तुला?
आम्ही फोन करून सांगतो तुम्हाला.
चालेल. तुला काय विचारायचं काय?
बर पोरांनो, तुम्ही काय बोलायला असला तर एकांतात बोलून घे जावा.
जावा.
जा. एक ठरलं.
ऐक की, आता आपल्या घरातल्याने वर पाठवले, तुला मला काय विचारायचं काय?
हा. नाही.
अगं सांग की, काय असेल तुझं काय?
खरंच काय ना तुला विचारायचं.
तुला आमचं घर कसं वाटलं?
छान, मस्त.
आणि मी?
तू पण छान आहेस.
खरं सांग.
होय, खरंच.
मग पुण्यात काय करतेस?
पुण्यात कंपनी जाते. बरं ते राहू दे, आपल्याला कोणी इथं बघत नाही ना?
थांब बघतो. नाही ग.
चांगला बोले.
हा. अगं ए बया, तुझं मला काय लक्षण चांगलं वाटणार. चल खालच्या घरच्यांचं परमिशन बघू, बाकी काय असेल ते बोलणार.
बघ पाहुणा पोरं आली.
हा चालतंय, चला पाहुणा, आम्ही निघतो आता.
चला चला.
हो नाना, नाना लवकर या.
अहो चला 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 चला. अहो चला चला चला.
नाना लवकर चला, तिकडं पोरं उचलून न्यायची गाड्या आल्या.
कुठं आहे कुठं आहे? चल चल चल.
अरे सार्थक, पण ती गाडी कसली होती?
ती काय माहित नाही, त्याच्यावर फक्त स्कूल बस दिलत.
अरे तुला लागा, चला घरात लय छान आहे.